पुण्याचा नातू नाता.
हिला तुम्ही ओळखतच असाल, आपल्या टिपराच्या ब्लॉगमध्ये पण हिने सांगितलं आपला टिपूर कसा असतो आपल्या गावचा, कोचरी गावचा. ही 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 सगळी इन्फॉर्मेशन, ही सगळी इन्फॉर्मेशन सांगत असते आपल्या, म्हणजे आपल्या काय चालीरीतीत काय काय परंपरा आहेत त्या.
तो तू हेच काम करायचं, म्हणजे काय नाही. शिंगऱ्या मारायच्या, काय करायच्या. ते जेवला होता तेव्हा सांग, मी म्हणतो आता पडते आता तुकाराम.
तू बघितले की नाही ते माझे व्हिडिओ बघितलेस की नाही नंतर?
कुठं नाही मी बघितलं.
नाही बघितले बाप्पा, नंतर बाप्पा दाखवतील तुला. सकाळचे 11 वाजले आहेत आणि असं वाटतं दुपारचे 2 वाजले आहेत. आता खूप गरमीचं, आता गरमी असं वाढायला लागलं, खूप ऊन आहे इकडे. आणि आपण आलो दुकानावर बटाटे घ्यायला आपल्या मॉल. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज पहिला दिवस आहे आणि आज आलो आहे मी सगळ्यात प्रथम मी आज आलो आहे आपल्या गावी, म्हणजे आपल्या कोकणच्या गावी कोचरीमध्ये आलो आहे. तर आपल्या घरी उद्या पालखी येणार आहे. तर तुम्ही टायटल आणि थंबनेलवर समजलं असेल काय आहे ते, काय आहे किंवा काय नाही ते. तर आपण आलो आहे, मी पण डायरेक्ट ह्याच्यानेच आलो, मी पण डायरेक्ट अचानक आलो आहे, तिकीट भेटत नव्हते, डायरेक्ट कसं तरी ॲडजस्ट वगैरे करून आलो आहे. तर चला आलो आहे. इकडे पण कोण नाही, सगळे जी लहान पोरं वगैरे असे शाळेत वगैरे गेले आहेत. तर इकडे एक आपला भाऊ आहे, खिडकीतून बघतोय, ह्याला त्याला हाक मारतोय. आनंद, तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या ब्लॉगमध्ये असतो नाईट.
अरे आताच उठलंय.
आणि बेबे पण आहे. अ बेबे ए चल
कधी किती वाजता जाऊया पालखीकडं?
पालखीकडे जायला लागेल,
जाऊन येऊया.
बघूया कसं काय ते. तू पहिला आंघोळी तर कर.
आता आंघोळ करतोय.
11 वाजले सकाळचे आणि या बहिणी अजून आंघोळ नाही केले.
ए मुंबईला कधी भेटत नाही पागल आंघोळीला.
इकडे पूनम काकी आहे.
मी झाडू मारते, कचरा टाकायला आलोय.
आणि ती लोकं पण का, तुम्ही कधी आले का?
आम्ही काल आलो.
ही लोकं पण काल आले आहेत, त्यांचा हा घर आहे, ती लोकं अजून त्यांची पण साफसफाई चालू आहे आणि आमची पण तिकडे साफसफाई चालू आहे. आणि जर मी तिथे गेलो तर मला पण साफसफाई करायला लावतील. हे सगळे पुणेकर आहेत, हे पुणेकर आहेत, पांडुरंगमध्ये पुणेकर आहेत हे.
होय, म्हणून काय हातात झाडवा घेतली तर झाडू लावायला.
आणि आज जर मी तिथे गेलो माझ्या घराच्या तिथे, तर मला पण कन्फर्म झाडू घेऊन माल्यावर चढायला लागणार. म्हणून इकडेच आहे बघ येऊन बसले. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतं. आता पालखी म्हणजे पालखीकडे बोलतो जायचं जेवायला डायरेक्ट एकच्या गाडीने,
जेवायला जायचं. एकच्या कडे जायचं, तीन चार नाही यायचं.
एकच्या गाडीने जाऊन तीनच्या गाडीने यायचं बोलतोय. बघूया कसं होतं ते.
हा.
मजा येईल.
मग अशी मी खाली गेलेलो, सचिन वगैरे आलेत, ते आहेत, ते लोक बिझी आहेत, म्हणजे बिझी म्हणजे इकडे तिकडे फिरत आहेत. मी म्हटलं
सैन्यप्रेमी आहेत ते लोक.
आजच्या पहिल्या दिवसात आपल्याला जायचं आहे, आपल्या 2-3 दिवस लगेच जायचं आहे, जास्त फिरायचं नाही आहे, फिरायचं आहे पण जास्त नाही फिरायचं आहे जंगलात बिंगलात वगैरे. आणि हे 3-4 ब्लॉग एकदम खूप धमाल होणार आहेत, खूप म्हणजे खूप धमाल होणार आहेत,
खूप खूप म्हणजे खूप मजा येईल.
मजा येणार आहे. आणि सगळ्यात प्रथम आहे ना, तुम्ही बोललो ना 3 तारखेला ज्याकडे कार्यक्रम आहे, तेच बुधवारी ज्याकडे कार्यक्रम आहे, सगळ्यांनी यायचं आहे तुम्ही.
सगळ्यांनी यायचं हा.
आणि हा बहुतेक ब्लॉग लेट पडणार आहे, तो पण खाऊन पिऊन झालेला असणार आहे, शुक्रवारी पडणार आहे. आणि याच्याकडे भाई बकरा आहे 3 तारखेला,
जो लेट आले त्याला तिकडे यायचं.
बकऱ्याचं जेवण आहे, नवसाला केलेलं आहे, त्याचं जेवण आहे. तुम्ही बघाल तो पण तुम्हाला ब्लॉग दाखवेन मी तुम्हाला. तर चलूया, चला भेटूया नंतर आपण.
हे बघा.
आता उद्या ना आपल्याकडे पालखी येणार आहे ना, तर आपल्या आज सगळे सारवण झाले घराच्या बाहेर, सगळे लादी वगैरे पुसून झाले, सारवण वगैरे केलं जातं. तुळशीला मगाशीच मस्त पाणी टाकलं आणि ना संध्याकाळी ना थोडं हे सगळं थोडे एकदम पानं बिनं पडले आहेत ते एकदम उचलून एकदम चकाचक अजून चकाचक होईल. आता प्रत्येकजण थोडं इकडे सारवेल. आणि गल्ली पण आहे ना, हे बघा इकडे पण सगळं सारवलं आहे. आता गल्ली पण एकदम मस्त चकाचक चकाचक झाली. अजून कोण चाकरमाने आले नाहीत, सगळे उद्या येतील. हे बघा सगळे ते ना इकडे भरलेलं असणार. काय आमची पालखी ना घरात राहते समोरच्या इथे. उद्याचा फुल धमाल म्हणजे धमाल असणार आहे, दिवसभर 2 दिवस, सकाळ रात्र सकाळ रात्र फुल धमाल.
बोलता येतं बाई.
सकाळचे 11 वाजले आहेत आणि असं वाटतं दुपारचे 2 वाजले आहेत. आता खूप गरमीचं, आता गरमी असं वाढायला लागलं, खूप ऊन आहे इकडे. आणि आपण आलो दुकानावर बटाटे घ्यायला, आपल्या मॉलमध्ये डीमार्टमध्ये आलो आमचं. आणि एक माझाची बॉटल घेतली आहे. आणि आपल्यासोबत आहे इकडे आपली बहीण आहे कावेरी. तर जाऊ, बटाटे दिले की मम्मी जेवण करेल. आज आपण कुठे जाणार नाही आहे, मग आपण फटफट जेवू आणि झोपू थोडा वेळ आणि रात्री पालखी नाचवायला जायचं आपल्याला. बाई इकडे एवढं गरम होतं आहे ना, गावी आलो एवढा गरम होतं ना विचारूच नका. इकडे आपल्या टेबल फॅनची सोय केली आहे आणि आपण एकदम ऐसपैस जागेवर आहे. इकडे पूर्ण चारी साईडला म्हणजे ना हे घर आहे जिथे आम्ही बसलो आहे ना ते सावली आहे. आणि ना एक टेबल फॅन लावला आम्ही लोकांनी, हा बघा टेबल फॅन लावला आहे. आणि आपल्याला ना याच्या आपण याच्या भाव्याच्या घरी बसलो आहे. तर thank you Bhavya आम्हाला टेबल फॅन लावून दिल्याबद्दल. तुझी जे काय लाईट बिल तो हा भरेल. हा काय एक नंबर आला.
आणि मी इकडे येतो ना दरवेळी. आता लास्ट टाईम मी टिपराला आलेलो नोव्हेंबर महिन्यामध्ये. आता डायरेक्ट मार्च एप्रिल महिना लागला, आजपासून एप्रिल महिना लागला. आता इकडे ना या लोकांनी बघा, म्हणजे इथे येतो ना तर काहीतरी चेंजेस असतो आता, म्हणजे गावी पण खूप सारे चेंजेस व्हायला लागलेत ना. तर कोणी कोण आहे ना घरं बांधतो. आता आमच्या खाली पण तिकडे ना घरं बांधतात, मी तुम्हाला दाखवायचं राहिलं. खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे इकडे. संध्याकाळी एखादं दाखवीन 5, 5:30 नंतर. तिकडे पण दोन घरं बांधतात.
शशिकांत पण असंच कॅमेरा.
डेव्हलप म्हणजे थोडंफार डेव्हलप घरं आपली डेव्हलप. आता मातीची घरं कोणाची राहिली पण नाहीत. घरं तर काय ज्यांचे गाई गुरं आहेत जे नॉर्मली आता आहेत त्यांचे पण चिरेबंदी वाडे आहेत एकदम असे मातीचे, असे तुम्हाला दिसणार नाही मोजून कधी इकडे इकडे तिकडे आलात तर. आणि इकडे बघाल ना आजूबाजूला यांची पण. आता ह्या लोकांनी पण एक रिसेंटली बघा, रिसेंटली एक बांधलं आहे भाव्यासाठी. भाव्या लग्न करणार आहे ना आता,
स्टुडिओ.
स्टुडिओ खोलणार आहे. बापरे, एकदम गोरा वाटतोय रे मी तर. खरंच मी एवढा गोरा आहे का? कमेंट करून सांगा मला. <laughs> हा, खरंच मी एवढा गोरा आहे काय? का आपला मी आपण आधीच आहे भाई, आपण कधी फिल्टर बिल्टर लावत नाही, जे काय ते आहे. आणि कधी असं गेलो तर असं सलूनमध्ये गेलो तर आपण का असं हे नाही करत फिल्टर बिल्टर. मी खरंच एवढा गोरा आहे काय मला कमेंट करून सांगा. काला आहे मला माहिती आहे, काळा हवी आहे आपण, आहे आहे तर आहे बाई. तर मित्रांनो सगळी तयारी झालेली आहे उद्याची. आपला हॅलोजन वगैरे लावून झालेला आहे. आपण इकडे हॅलोजन लावलं आहे कारण काही ना इथून संध्याकाळी पालखी खाली जाणार आहे नाचण्यासाठी आणि परत इकडे राहण्यासाठी इथे येणार आहे. और कुठे आलं आहे बैठकीला संध्याकाळची?
बैठकीला चाललंय. हां, संध्याकाळचे सीताराम आमची बहीण निर्मल मोहिते.
हां, लवकर आहे बैठकीवरून. संध्याकाळी आपली इकडून पालखी जाणार तर नाचत नाचत त्यासाठी. आणि उद्याची बाकीचे हॅलोजन लागतील. पण सगळ्यांच्या आज लाईटी चालू आहेत. आमचं घर बंद असतं, हे घर बंद असतं, हे घर बंद असतं. आपण आता सगळ्यांचे चाकरमाने ऑलमोस्ट आलेत आणि बाकीचे अर्धे ते उद्या येतील. हे बघा सगळ्यांनी ज्यांच्या लाद्या ते लागल्या एकदम मस्त करून ठेवल्यात. आणि आपल्याकडं एकदम अंगण म्हणजे सारवून ठेवलं आहे घरात आपली मस्त. आपल्याकडे आमच्याकडे उद्याच येणार आणि आपल्याकडे 2 दिवस हे असते पूर्ण, सॉरी 1.5 दिवस तर असतेच, राहतेच राहते. बाकीचे सगळं उद्या होऊन जाईल.
इथे धान भेटलं.
फक्त याच्या रात्री उद्या लय धमाल येणार भाई.
लाल तिखट 1 किलो भेटलं.
आणि आपली आजी पण आली आहे.
भाऊ, तुम्हाला घाटी मसाला आणला.
हे बघा, आपल्याकडे जेवणाची तयारी चालू आहे.
पुण्याचा घाटी मसाला.
हिला तुम्ही ओळखतच असाल, आपल्या टिपराच्या ब्लॉगमध्ये पण हिने सांगितलं आपला टिपूर कसा असतो आपल्या गावचा, कुचरी गावचा. ही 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 सगळी इन्फॉर्मेशन, ही सगळी इन्फॉर्मेशन सांगत असते आपल्या, म्हणजे आपल्या काय चालीरीती आहेत, काय काय परंपरा आहेत त्या.
तो तू हेच काम करायचं, मी काय नाही. चुरीया मारायच्या, काय करायच्या. ते जेवला होता तेव्हा सांग, मी म्हणतो आता पडक्या होता दुपारा.
तू बघितले की नाही ते माझे व्हिडिओ बघितलेस की नाही नंतर?
कुठं नाही मी बघितलं.
नाही बघितले बाप्पा, नंतर बाप्पा दाखवतील तुला ते बघितले.
हा, आले.
आणि ही पूनम काकी.
पडक्या ना तू ते सांगत राहता.
हा
पुण्यावरची.
हा. आणि आमच्याकडे तर जेवण झालेलं आहे. चपात्या बाकी आहेत, म्हणजे चपात्या फक्त बाकी आहेत, बाकी सगळं जेवण वगैरे झालेलं आहे.
आ? काय
आणि हिच्याशी आपण नंतर बोलू.
आहे? पाणी तापलेलं आहे, पाणी पडतंय ग.
आता यांची महिलांची बैठक चालू आहे. यांचं झालं की मग आपण हिच्याशी आपण बोलू आणि ही आपल्याला सांगेल उद्या काय काय आहे ते. सांगशील ना ग?
काय सांगायचं?
हा
देव कसा येतो ना.
हां. फायनली आहे ना, फायनली आपल्या आजीने ना आपल्यासाठी वेल काढला आहे आणि ते आपल्याला सांगेल आपला कुचरी गावचा शिमगा वगैरे कसा असतो ते. आणि आज दिवसभर ते ना ती खूप बिझी होती. आमच्या इकडे ना म्हणजे एक बाजूच्या गावामध्ये ना एक मुलगा ऑफ झाला, म्हणजे माझ्या एजप्रमाणेच होता, तर त्यासाठी तेव्हा ती बिझी होती. आणि ना कुठे काही असेल चांगलं किंवा वाईट, त्या गोष्टी प्रत्येक गोष्टीला ती धावून जाते. आज खूप बिझी होती, आज दिवसभरात भेटली नाही, सकाळी होती आणि मग दुपारी संध्याकाळी आली 4-5 वाजता, म्हणजे आज दिवसभरात भेटलीच नाही, तर डायरेक्ट आता भेटली आहेस. कशी आहेस?
मजेत.
मजेत. तुझे ब्लॉग सगळेजण बघतात गावी आल्यावर, तर तुझी म्हणजे तू बोलतेस बिलतेस सगळ्यांना आवडतं.
हां.
आता आपलं उद्या आपल्याकडे पालखी येणार आहे ना, मग किती वाजता काय असणार आहे, काय काय म्हणजे
सकाळी जाणार रांगोळ्या करून ती, हां, 8 वाजता जाणार पालखी, मग इकडे लोक जाणार, पालखी आणणार वाजवीत गाजवीत.
किती? 8? हां हां. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ती दुपारा नेणार गुरववाडीत.
हां हां.
हां हां.
पहिला पोलीस पाटीलकडे. हां
आणि नंतर आणणार इकडं वरलेवाडीत, मोहितेवाडीत.
हां.
मग गावकर लोकांची घरा घेणार.
नाही, गुरववाडीतून मग इथे ना खाडे खाडे खाड्यांकडून तरल्याकडून, हां, मग आपल्या इथे.
हां हां, काडियांका येणार, तरलाका येणार, वाडेकर येणार, मग आपल्याका येणार. आणि नंतर मग निवेद घेणार, मग घरा घेणार.
हां.
नंतर ते हां
नैवेद्य म्हणजे आपले खेळ असतात, जे आपला खेळ म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्यांना कोणाला माहीत नसेल तर. तू जा ना तिकडे. हां. खेळ म्हणजे असं असतं की जे आपल्या दिवसभर पालखीच्या पाठून आपण असतं येतात, म्हणजे आपल्या गावचे असून दे किंवा बाजूच्या गावचे कोण पाहुणे पै असतात, त्यांना खेळ म्हणजे एका जेव्हा जेवणाची वेळ होते तेव्हा आपल्या एकाच खळ्यामध्ये बसवतात आणि जेवढ्या वाडीमध्ये आमची जी घरं आहेत त्यांना मग ते वाटून दिले जातात, म्हणजे प्रत्येकाच्या घरी जेवायला जातात.
जेवायला होतात
असं म्हटलं की देवच जातो त्यांच्या म्हणजे जेवायला, म्हणजे हा 3 की 3 असतात, कधी कधी 5-7 असतात.
घरी.
त्याप्रमाणे हां, पाच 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 तर येतातच आमच्या इथं, पाच पाच येतात, बाकीचं काय माहीत नाही.
असे असतात. त्या हं. हं. त्याप्रमाणे जेवाय वाढायचं त्यासनी.
हां हां
नंतर जेवण झाल्याच्या नंतर मग उठवणार, घरा घेणार, त्यांच्या वाट्या भरणार, पूजा करणार.
हां
त्याच्यानंतर नैवेद्य दाखवणार आपल्या घरी व मग वाट्या भरणार.
हां हां
त्याच्यानंतर जापसाल करणार.
हां. म्हणजे यांचे काय नवस वगैरे केले असतात गेल्या वर्षीचे, ज्यांचे पूर्ण होतात ते हौसीने, म्हणजे जे काय असतं ते त्यांचं त्याप्रमाणे देतात देवाला.
हां.
आणि नंतर मग रात्री तर फुल धमाल असते आणि
रात्रीचा खेळणार मलीत.
खेळणार. हां,
यंदा दोन पालख्या येणार आहेत तेव्हा मजा येणार.
आपले ते येतील, त्यांची संध्याकाळी येईल ना?
हां. नाही,
ती लोक तिथे भेटतील
भेटतील ना उद्या. हां, मलीत आमच्या.
आपल्या भेंड्यांच्या इथे.
हां.
जर दोन पालख्या जर एकत्र नाचल्या तर अजूनच खूप धमाल येणार आहे. आणि म्हणजे आणि इथेच आमच्या इथेच असतात ते की दोन पालख्या आमच्या आपल्या गावामधल्या नाचतात आणि खूप धमाल असते. खूप म्हणजे खूप पब्लिक असतो, उभा राहण्यासाठी पण जागा नसते. आम्ही लोकं पण नाचवतो, पण बाकीचे मुलं नाचवतात, आम्ही लोक आपण आरामात असं नाचवतो, ही पण असते. आणि आता 3 दिवस आहे आपण, आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार ते आपण जाऊ. 3 दिवस ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघा. आपली आई आपल्यासोबत असणार आहे. अजून काय काय असेल धमाल आपल्या इकडे?
आता आता जाता वेळ खालती.
आणि परवा काय आपल्याकडे सांग, आपल्याकडे परवाचे सगळं सांगेल.
हां. हां.
परवा काय आपल्याकडे बकरा आहे ना?
बकऱ्याचं जेवण आहे.
<laughs> परवा परवा जे मग तुम्हालाच करायला लागतं ना, म्हणजे
देवाचा नवस. बकऱ्याचं जेवण आहे. हां, तर आम्हालाच करायचं आहे.
सगळ्यांना.
हां, नंतर मग त्या देवाला नैवेद्य दाखवायचा. नंतर खेळं असतील त्यांनी जेवाय वाढायचा.
हां
मग देव खाली जाईल घरी.
ज्यांना मग जे बकऱ्याचं नाही खात त्यांना चिकन, आणि जे चिकन आणि बकरा नाही खात त्यांना व्हेज.
चिकन. हां, व्हेज.
व्हेज मग आपलं डाळ भात भाजी काय असेल वांगा बटाट्याची ती.
हो.
बुधवारच्या दिवशी जो चिकन खात नाही तो हा असेल भाई, चिकन आणि मटन नाही सोडायचं.
<laughs> हं, हं. हो, देवाचा आहे
चिकन हा जेव्हा प्रसाद असतो, प्रसादासारखी खायची, थोडा तरी खायचा.
हां. देवाचा नैवेद्य आहे त्या.
हां, त्या हां देवाचा नवस आहे.
देवाचा नवस आहे. हं.
आणि त्या
त्या नवस फेडायचा आहे.
हां
पाऊस जाईल ना.
एक त्यांनी नवस केलेला तो त्यांच्यासाठी पावन झाला, तर त्यांनी हे केलं आहे. तुम्ही बोललो असेल मी आनंदच्या घरी आहे करून, तोच त्याच आमचा त्यांच्याबद्दलच आम्ही लोकं बोलतो आहे. आणि परवाचे तुम्ही मी दाखवेलच. आणि ब्लॉग जरा मोठे होतील आणि उद्याचे तर ब्लॉग मोठे होतील, कारण का 2 दिवस 1.5 दिवस आपल्याकडे पालखी असते, 1.5 ते 2 दिवस, 1.5 ते 2 दिवस असतेच असते.
हो, दीड दिवस आहे. हां, 2 दिवस असते.
हां असते असते. आणि बाकीची धमाल असेलच. आणि उद्या आपले रांगोळी बिंगोली पण काढणार आहे की नाही?
रांगोळी कोण काढणार आहे आता? आलेत कोण मुंबईसून रांगोळी काढा.
हॅलोजन फक्त मी मारून ठेवलं आपल्या इकडे.
हं.
आणि गावची काय खबर?
गावचं काय नाही. <laughs> गावची होली उभी केली, होली तोडली, होली उभी केली शिमग्याची पहिलं.
आमच्या गावात काही असून दे, कुठे नमन असून दे, कुठे होली असून दे, कोणता काय असून दे, पहिला उपस्थिती असत्या, पहिली उपस्थिती.
हळदी कुंकू झाला मांडावय.
वा हां, तू गेली की नाही?
हो.
मग जाणारच, माझा प्रश्नच चुकीचा होता.
2 दिवस नाही मान होता.
हां जाणारच.
<laughs> हं, हं.
खूप धमाल येते ना.
मी आता ह्याला आलो असतो तर या इकडे यायला मिळालं नसतं. आणि कसं मी एक येणार नव्हतो पण यायला भेटलं, बघू देवाच्या आशीर्वादाने. अजून बघू आता उद्या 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 मजा बघू.
उद्या.
म्हणजे हात दुखायला लागले. चला आता आजीला जाऊया, आजीला जायचं जेवायला. इथे किती वाजल्यात? 8, 8:30. तुझी किती वाजता जेवतेस?
9 वाजता.
9 वाजता. गावी राहून हां तिकडे गेलीस ना?
पण आज उपास आहे दिवसभर. हो, तिकडे गेली जेवायला.
आज तिकडे गेली उपाशी आहे. म्हणजे जेवण वगैरे नाही मिळालं, डायरेक्टच जेवेल ती इथे. घरी तिने बनवलं आहे, ती हे करेल. आणि ही गावी राहून 9 वाजता जेवते. आणि आम्ही लोक मुंबईत, मी स्वतःचा सांगतो आमचं, मी मुंबईत राहून 8:30 8:45ला जेवतो. 9 वाजेपर्यंत आमचं म्हणजे आमचं सगळ्यांचं जेवण होऊन जातं. मग त्यांनी आणि बॉडी एकदम फिट आहे. काय आपण जे लवकर जेवतो ते आमची बॉडी बघ एकदम फिट आहे, म्हणजे जरा पण चढ उतार नाही आहे, सेम सेम बॉडी आहे आमची, सेम बॉडी आहे. तर जाऊ तिला पण फ्री करू. आता ही पण जाते. जेवण बनवलेस की बनवले बनवले.
बनवलं.
मग उद्या आहेस ना दिवसभर? उद्या तर काय कुठे नाही ना, मसाले बिसाले वाटून झाले ना?
नाही झाले. शेळक्या काय ना.
अजून आता आत अजून एक
मग शेळक्या काय एक शेळक्यांका नवस आहे डाळ भात.
ते त्यांचा घोडा असेल ना?
हां, गोडा.
आणि मग ते कधी आहे?
त्यांचा पण नवस आहे चावल्याचा. तर उद्याच बुधवारी.
बुधवारीच आहे. आणि मग इथे आहे दुपारी, दुपारी त्यांचं
ह्यांचं हे आमच्या देवाची पाटणं असतील ना तर आमचं लोक जेवतील, त्यांच्या देवाची पाटणं त्यांची लोकं जेवतील असं आहे.
हां असं असणार आहे का? आणि मग दुपारचे दोन्ही पण दुपारचं.
डाळ भात. दुपारचं. आणि पालखी जातील त्या दिवशी तरलांक आहे.
म्हणजे मला माहीत नव्हतं पलीकडे की हे तर की पहिलीकडचे त्यांच्याकडे.
पहिले त्याला.
म्हणजे आमच्याकडे मला माहीत नव्हतं, आता माहीत पडलं आहे. एकाच दिवशी दोन जेवण आहे आमच्या इकडे. तर नॉनव्हेज तर आहेच आणि प्लस खाली पण आहे शेळके त्यांच्याकडे म्हणजे साधं आहे डाळ भात, ते पण हां डाळ भात भाजी वगैरे.
साधं डाळ भात भाजी. म्हणजे ते नवसच तसा बोलले ते डाळ भात घालेन म्हणून.
हां त्यांचं हां हां तो त्यांचा पूर्णच हां ते त्यांचं हे आहे.
पोरीला मुलगा होऊन.
तर ते लोकांकडे म्हणजे खूप धावपळ होणार, खूप खूप धावपळ होईल ना आपल्या इकडे.
मग
आणि एकाच वाडीत दोन जेवण म्हटलं म्हणजे धावपळ तर होतेच. आणि आमचं तर काही नाही, कारण काय जेवण करणारी हे लोकच असतात गावची लोकांना जेवण वगैरे करायला लागतं.
जवळजवळच.
मसाला अजून मसाला वाटायला जाशील ना आता
उद्या वाटायचं आहे का?
त्यांचा? उद्या आपल्याकडे पालखी येणार.
आता कधी वाटणार काय माहिती.
मग तू जाशील की?
उद्या सांगा. आम्ही नाही, मी नाही म्हणून सांगितलं. आमच्याकडे कोण नाही भेटणार.
कारण का आमच्याकडे त्यांच्याकडे म्हणजे पालखी येते, म्हणजे एकच दुसरी पालखी येते, म्हणजे देव एक आपलं एकच, पण फक्त पालखी दुसरी येते.
आमच्याकडे देऊ येणार वाट्या बिट्या भरायच्या.
म्हणजे म्हणजे आमच्या इकडे जे आहेत त्या नाही येणार, म्हणजे ते पालखी येतील. म्हणजे आपली वाडी तर सगळं एकच आहे, म्हणजे एकच हे पडतो. हां तर चला गप्पा गोष्टी लय झाल्या, 8 मिनटं तर आपण बोललो, 8-9 मिनटं. तर चला इथे जाऊ आता, जाईल ती जेवण नाही करायला. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता आईची कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ बघूया आपण, बनवता आली तर. चला भेटूया, बाय बाय.